नमस्कार मित्रांनो, तुम्ही हा जो कापूस पिकाचा प्लॉट बघत आहे तर हा प्लॉट जळगाव जामोद बुलढाणा जिल्ह्यातील एक सामान्य गरीब शेतकरीने हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, जबरदस्त असा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे आणि जास्तीत जास्त पातेबोंड लागलेले आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्याने फक्त एक प्रयोग याच्यामध्ये केलेला आहे. तर तो प्रयोग कोणता, संपूर्ण व्हिडिओ जाणून घ्या, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ पूर्ण बघितला तर काहीतरी फायद्याचं तुम्ही याच्यातून घेऊन जाणार आणि अर्धवट सोडला तर याच्यात तुमचं नुकसान आहे. तर मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये कुठल्याच प्रकारचं टॉनिक, स्टिम्युलन आणि वर खताचा वापर केलेला नाहीये. खूप कमी खर्चात हा प्लॉट सामान्य शेतकरीने डेव्हलप केलेला आहे. 700 तर 800 रुपये लिटरपर्यंत खूप कमी खर्चामध्ये ही फवारणी घेतलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्यक्षात प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा, प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च कमी व्हावा आणि प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं, हाच दृष्टिकोन आहे. तर मित्रांनो, मी कल्याणी असेच खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येते. त्यासाठी अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही जर शेतकरी पुत्र असणार तर व्हिडिओ या शेतकरी दादासाठी जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे आणि या शेतकरी दादासाठी एक लाईक नक्कीच झाला पाहिजे. तर मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा स्टिम्युलन टॉनिकचा वापर न करता खूप कमी खर्चात फवारणी घेऊन आणि खताचा वापर करून फक्त या ठिकाणी एक प्रयोग करून ह्या शेतकरीने केलेला आहे. तो म्हणजे आपण समोर बघत आहे झाडाची दाबणी. तर मित्रांनो, झाडाची दाबणी केल्यानंतर याचे फायदे म्हणजेच हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश मुबलक प्रमाणात मिळतो, जे काही पातेगळ होते तर ते पातेगळ होत नाही, म्हणजेच बुरशीचा प्रादुर्भाव या ठिकाणी वाढत नाही आणि अन्न पुरवठा झाडाला चांगल्या प्रकारे सुरळीत प्रमाणात होतो, त्याच्यामुळे पातेगळ थांबते, या ठिकाणी तुमचं नुकसान होत नाही. तसेच मोठ्या स्वरूपात फवारणी म्हणजे घ्यायची आवश्यकता नाही. या ठिकाणी शेतकरी एक प्रयोग करतोय ते म्हणजे शेंडे वाकवणी करतोय. तर मित्रांनो, शेंडे वाकवल्यानंतर कमबॅक सून म्हणजेच आपण भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. 8 दिवसानंतर आपण ह्या प्लॉटची ग्रोथ बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहे चांगल्या प्रकारे झाडाची ग्रोथ आहे, चांगल्या प्रकारे फुटवे आहेत. आपल्याला अजून जास्तीत जास्त हा प्रयोग करून म्हणजे जास्तीत जास्त फुटवे वाढवायचे आहेत आणि जास्तीत जास्त या ठिकाणी आपल्याला एका जागेवर 2 ते 3 पातेबोंड या ठिकाणी लावायचे आहेत. तर मित्रांनो, कशा पद्धतीने आपण 8 दिवसात हा प्लॉट डेव्हलप करू शकतो, तर कमबॅक सून लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर 8 दिवसात आपण जबरदस्त असा डेव्हलप झालेला प्लॉट या ठिकाणी बघणार आहोत. फक्त एक प्रयोग या ठिकाणी तुम्हाला यशस्वी करून दाखवतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्हाला 8 दिवसात नक्कीच चांगल्या प्रकारे रिझल्ट 8 दिवसात कशा पद्धतीने झालेले आहे, कशा पद्धतीने जास्तीत जास्त फुटवे वाढलेले आहेत, तर नंतरच म्हणजे बघायला मिळेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर फवारणी आणि खताचं नियोजन अशाच पद्धतीने करायचं आहे तर मित्रांनो, हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे अमृत पॅटर्न पद्धतीने. 4 बाय 6 बाय 1 या अंतरावर लागवड केलेली आहे. कुठल्याच प्रकारचा रोग नाही आहे, चांगल्या प्रकारचे फुटवे आहे, माग फवारणी घ्यायची गरज नाही आहे. आत्ताच प्ले स्टोअरला जा, अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वाच्या पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.